Story name Ganas loses to Ganesha. Shiva ignored the boy and tried to enter the cave, but Ganesha attacked him with his spear. Shiva Shivbappa ignore करत होते त्याला, पण त्याने ट्रायड केलं, त्यांनी एंटर केला केव्ह मध्ये, पण गणेशाने अटॅक केलं त्यांच्यावरती ते स्पियर सोबत.
व्हेरी गुड. पुढे वाच.
Shiva became furious. ते भरपूर रागावले. So he asked his Ganas to get rid of the boy.
Read.
हमला करायला त्यांच्यावरती. Ganas immediately rushed, पळाले, and stood before Ganesha.
धावून आले and गणेशाच्या पुढे उभे राहिले.
Dear boy, do you have any idea who Shiva is? तुम्हाला आयडिया आहे का शिवा कोण आहेत? This this cave belongs to him.
म्हणजे ही केव्स कोणाची आहे?
त्यांची आहे.
त्यांची आहे.
He is our master. ते आपले मास्टर आहेत. You better leave this place. ही प्लेस Leave कर, or you will be thrown out of here forcefully forcefully.
म्हणजे तुम्ही काय करा, ही place. Very good,
आम्हाला तुला खेचून घेऊन जावं लागणार.
very good.
Ganesha
Forcefully म्हणजे काय? खेचून म्हणजे जबरदस्ती करून घेऊन जाणे.
Ganesha ignored the warning and kept on guarding the entrance. ते इग्नोर केलं गणेशाने आणि कीप केलं, म्हणजे चालू ठेवले.
गणेशाने हा म्हणजे गार्डनिंग म्हणजे त्यांच्या आईने काय सांगितलं, गेटकीपर सारखे उभा राहा म्हणून ते तिथेच उभे राहिले. मग पुढे काय झालं?
All the Gana charged towards little Ganesha on Shiva's command. शिवाच्या कमांडवरती सगळे लोक चार्ज झाले.
हा, त्याच्यावर धावून गेले. मग काय झालं?
They were armed with weapons. ते वेपन सोबत आर्म होते.
हा हा म्हणजे त्यांच्या सगळ्यांच्या हातामध्ये वेपन्स.
They tried
वेपन्स म्हणजे काय? शस्त्र, हत्यार.
they tried various ways of attacking Ganesha.
त्यांनी काय केलं?
गणेशावर अटॅक करण्यासाठी.
वे हा किती वेळा, व्हेरियस म्हणजे भरपूर वेळा प्रयत्न केला त्यांनी गणपती बाप्पांवर अटॅक करायला. मग पुढे काय झालं?
Nandi and Bhring started to pull Ganesha.
म्हणजे काय केलं त्यांनी? गणेशाचे काय करायला लागले ते?
पुल करायला लागले
हा, पुल करणे म्हणजे हा ओढणे, खेचणे.
खेचणे. In
काय? गणपती बाप्पाचे लेग्स खेचायला लागले
in opposite direction, दुसऱ्या direction.
विरुद्ध दिशेला.
But Ganesha saved himself by sticking their hands.
but गणेशाने काय केलं? स्वतःला हे करून ठेवलं, हाताने हे करून एकाच जागी उभे राहिले.
None of the Gana stood any chance against Ganesha.
म्हणजे कोणत्याच गणाला काहीच करू शकत नव्हते गण. गणपती बाप्पा एवढे शक्तिशाली आहेत.
They all were scared of him. ते घाबरलेले त्यांच्यावर.
व्हेरी गुड. स्केअर्ड म्हणजे काय? घाबरणे.
They all ran away in different direction. दुसऱ्या डिफरंट डिफरंट डायरेक्शन वर ते पळून गेले.
कोण?
टू सेव्ह देमसेल्फ, त्यांच्यासाठी.
हा, कोण पळून गेलं?
गणाज.
गणाज. ओके. कोणाला घाबरून?
गणेशाला.
Okay.
Ganesha once again started guarding the door.
हम्म म्हणजे गणेशाने पुन्हा काय केली सुरुवात?
स्टार्ट केलं
गार्ड म्हणजे गार्डिंग करायला डोरवर.
स्टार्ट केलं गार्डिंग करायला. Story name Ganesha versus Gods. Sage Narad saw that a little boy had defeated all the ganas of Shiva. Narad बाप्पांनी बघितलं लिटिल बॉयला डिफीट करताना गणेश गणा शिवाच्या. ही
लिटिल बॉय म्हणजे कोण?
गणेश बाप्पा.
हा, गणपती बाप्पा.
He asked Brahma, Vishnu, Indra and other gods to reach Mount Kailash. त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं माउंट कैलास
हळूहळू वाच जरा. हा, नाही, रीच म्हणजे काय? कुठे?
पोचणे.
हा, ते सगळे पुढे पोहोच म्हणजे नारद कुठे पोहोचले? ह्या सगळ्या देवांकडे पोहोचले. आणि रीच म्हणजे सगळे देव, सॉरी, सगळे देव कुठे पोहोचले?
Mount Kailash.
कैलाशावर पोहोचले. मग काय झालं?
Everyone thought that probably Narad was being tricked by Shiva and Parvati.
हा, म्हणजे सगळ्यांना असं वाटलं की नारदाला सांगितलंय पार्वती आणि शिवाने की सगळ्यांनी तिथे जमा म्हणून. Yet all of them,
Yet all of them arrived to help Shiva.
सगळेजण आले हेल्प करायला. कोणाला?
Shiva.
Shiva शिवबाप्पाला.
Parvati came to know that all the gods were approaching, skeptical of Ganesha's safety.
हम्म सगळे गॉडने काय केलं? अप्रोच केलं की गणेशाच्या सेफ्टीसाठी. शी
She created two powerful Shaktis. She
म्हणजे पार्वती मातेने क्रिएट केल्या दोन पॉवरफुल शक्ती.
She then commanded both of them to help her son.
हा, म्हणजे नंतर ती देवी मातेने काय सांगितलं त्या दोन्ही शक्तींना की माझ्या सनचे काय कर, मदत कर.
Mother. One of the Shaktis took the form of large mountain.
हम्म लार्ज माउंटेन म्हणजे एका शक्तीने कसलं रूप घेतलं?
Mountains.
मोठ्या पर्वताचं रूप घेतलं. मग
Then opened her mouth and swallowed all the weapons.
हा, म्हणजे तिने काय केलं? ओपन केलं तिचं माउथ आणि सगळी शस्त्र काय केली? गिळून घेतली तिने.
Swallowed Hurled at Ganesha.
म्हणजे जी हर्ट करत होती गणेशाला ती सगळे वेपन्स तिने गिळून घेतले.
The other Shakti put on a frightful form, all set to punish and defeat Ganesha.
Punish no no read carefully. Punish.
Punish and defeat Ganesha.
हम्म म्हणजे दुसरी जी देवी मातेने दोन शक्ती निर्माण केलेल्या त्यातल्या एका शक्तीने काय केले? सगळे वेपन गिळून घेतले. आणि दुसऱ्या शक्तीने काय केलं?
लढाईचं रूप घेतलं आणि सगळ्यांना पनिश करत होती जे गणेशाला त्रास देत होते आणि गणेशांचं तिने त्याच्यापासून रक्षण केलं सगळ्यांपासून.
Ganesha defeated all his enemies and won the battle.
हा, म्हणजे बॅटल म्हणजे काय? युद्ध. गणेशाने काय केलं? सगळ्यांबरोबर लढाई करून त्यांच्या सगळ्या एनिमीला हरवलं आणि युद्ध जिंकले. पुढं काय झालं?
The gods were stunned and terrified with Ganesha's power.
हा, सगळे गणा गणा the God's, सगळे गॉड काय झाले? घाबरले गणा गणेशाच्या शक्तीपुढे.
All of them gathered around, uh, save our lives.
हा, सगळेजण काय म्हटले?
नाही, uh, around Shiva and begged
All of them gathered around Shiva's, म्हणजे सगळेजण गॅदर्ड म्हणजे गोळा झाले. कोणाच्या जवळ? शिवबाप्पाच्या.
Shiva and begged for
आणि begged म्हणजे काय माहितीये तुला? बेग म्हणजे भीक मागणे. सगळेजण भीक मागू लागले म्हणजे असे दया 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 मागू लागले. काय?
for protection, Lord.
हा, म्हणजे की आम्हाला प्रोटेक्शन द्या Lord.
Save our lives. This boy is not ordinary. He will destroy us.
हा, मग सगळे देवबाप्पा काय म्हटले की आम्हाला मदत करा, सेव, हा काही मुलगा साधा दिसत नाही आहे, तो आपल्या सगळ्यांना काय करेल? डिस्ट्रॉय करेल म्हणजे नष्ट करून टाकेल.